नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे कलावंतांवर उपासमारीची वेळ डीजेवर बंदी घालण्याची मागणी जिल्ह्यात सुरू असलेल्या सांस्कृतिक कला केंद्रामध्ये डीजेचा वापर होत असल्याने लोककलावंतांवर उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे डीजेवर बंदी घालावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोककलावंतांनी आंदोलन केले याबाबत या जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले यावेळी लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेचे अध्यक्ष धोंडीराम जावळे उपाध्यक्ष युवराज गायकवाड प्रकाश काळे माऊली मोहरकर, आदींसह लोककलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते जिल्ह्यात शंभर ते दोनशे लोक कलावंत आहेत सांस्कृतिक कला केंद्रामध्ये डीजे तसेच टेप रेकॉर्डर या उपकरणाचा सर्रास वापर होत असल्याने ढोलकी तबला पेटीवादक लोक कलावंतांवर उपासमारीची वेळ आली आहे असे निवेदनात म्हटले आहे अखिल महाराष्ट्र लोकनाट्य कलाकार सांस्कृतिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राची लोककला महाराष्ट्राची लावणी महाराष्ट्रीय संस्कृती टिकली पाहिजे यासाठी अखिल महाराष्ट्र लोकनाट्य कलाकार संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं डी जे हो सुरू आहे जिथं जिथं साऊंड सिस्टीम सुरू आहे ज्या कलाकांत्रामध्ये तिथली बंद झाली पाहिजे म्हणून गेले आम्ही चार सहा महिने याच्यामध्ये सातत्यानं संघटनेच्या वतीने आंदोलन करतोय संबंधित थेटर मालक आणि संबंधित कलाकारांच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांच्या सोबत अनेक वेळा बैठकी झाल्या चर्चा झाल्या आपल्याला नुसतं त्यांनी सांगितलं की तात्पुरता तो आम्ही दोन महिन्यांची मुदत द्या तीन महिन्याची मुदत द्या आमच्या आदरणीय लावणी सम्राज्ञी सूर्यगताई पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली महिने आहि अहिला नगरच्या कलेक्टर साहेबांना मी मागच्या दोन महिन्यापूर्वी भेटलो होतो त्यांना सांगितलं की बाबा या महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे कला जपली पाहिजे आणि ही लावणी टिकली पाहिजे आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक जे कार्यालय आहे त्याने विशेष या कलेसाठी ही लावणी टिकली पाहिजे ही कला जोपासली पाहिजे म्हणून काही योजना काही शासनाच्या सवलती काही कलाकारांना मानधान काही थिएटर मालकींना पार्ट्यांना त्या ठिकाणी अनुदान आणि कलाकारांच्यासाठी हे सगळं या ठिकाणी सांस्कृतिक कार्यालय महाराष्ट्राचं चालतंय आणि त्याला तर छे देण्याचं काम त्याला तर वेगळ्या दिशेला नेण्याचं काम आणि महाराष्ट्र लोकांना ही संपली पाहिजे नष्ट झाली पाहिजे असा काही जणांचा हेतू आहे तो हेतू असता कामा नाही आणि म्हणून आमची सगळ्यांना विनंती आहे की बाबा मागच्या आम्ही दोन महिन्यापूर्वी सांगितलं आठ दिवसा पंधरा दिवसापूर्वी पण सांगितलं मान्य कलेक्टर साहेबांना आम्ही सगळ्या पुणे जिल्ह्यातल्या कलेक्टर एस पी साहेबांना निवेदन दिलं आपण अहिला या ठिकाणी दिलेलं आहे त्याचबरोबर लातूर जिल्ह्याच्या एस पी कलेक्टरने दिले बीडच्या एस पी कलेक्टरने दिलेलं आहे परभणीचे एस पी ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणच्या सगळ्या कलेक्टरांना आम्ही एस पी साहेबांना ही आमची लोककला जखली पाहिजे इथल्या कलाकारांच्यावर जी उपासमाराची वेळ ढोलकीन तबला जर वाजला नाही पीटी वाजली नाही तर तिथल्या कलाकारांच्या उपासमारीची ह्या डिझाईन साऊंड सिष्टीमुळे महाराजची वेळ आलेली आहे आमच्यावर आरोप केला जातो की कि संघटनेच्यावर किंवा कलाकार हे संघटनेने पुरवले गेले पाहिजेत तर संघटनेने कलाकार पुरवायचे नसतात संघटना हे कलाकारांचे असंघटित क्षेत्रातल्या कलाकारांना संघटित करून त्यांना न्याय देण्यासाठी आपण ही संघटना काम करते कलाकारांच्या न्याय लढत असते आणि म्हणून जी पार्टी मालकी नाही थिएटर मालक ज्या मालकी मालकी मालक मालक पार्टी मालकीला उचल देतो त्या थिएटर तिचा तबला पेटी वस्तात मास्तर गायिका नृत्यांगना हे तिन्ही स्वतः ठरवायचे असतात आणि त्याला थिएटर मालक त्याला जबाबदार जबाब थिएटर मालक आणि त्या पार्टी मालकींचा संबंध असू शकतात आणि अशा थेर पार्ट्या मालकी नाहीत की त्यांनीच ती कलाकार शोधायचे आहेत किंवा त्या माझ्या पार्टीमध्ये कुठला कलाकार आहे चाला पाहिजे माझ्या पार्टीमध्ये कुठल्या नृत्यांग असायला पाहिजे माझ्यामध्ये पेटी मास्टर कुठला डोलकी मास्टर कुठला असला पाहिजे अशी ही पार्टी मालकीन ठरवत असते आणि म्हणून त्यांनीच तो कलाकार गोळा करायचा असून त्यांनी आणून त्या ठिकाणी आणि त्या पार्टी त्या थिएटरमध्ये लावली पाहिजे आणि मग थिएटरचा मालक त्या मालकीला असं पूर्ण संच असेल तरच त्यांनी ती उचल दिली पाहिजे आणि ती घेतात आणि करतात चालवतात पण मधल्या काळामध्ये या कोरोनाच्या काळामध्ये हे सगळं बंद होत चाललं आणि मग माणसाला माणूस भेटत नव्हता हे सगळं करत म्हणून डीजेची सिस्टीम काही लोकांनी सुरू केली पण ते आता डिजिटल सिस्टीममुळे कलाकारांच्यावर आता उपास मारले कलाकार या ठिकाणी उपलब्ध होईल अशा काही जणांचा आमच्यावर आरोप आहे तर आमचं म्हणणं एवढंच आहे की कलाकार हा जगला पाहिजे जिवंत राहायला पाहिजे त्याला का मिळायला पाहिजे त्याची रोजीरोटी त्याच्यावर आहे कलाकार हा व्यसने दिन म्हणतो हा का म्हणतो की तो सकाळी समजा बाराला आला एक आला तो रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी पिटी तबला वाजत असतो त्याला जागरण करायची पद्धत सुरू झालेली आहे आणि म्हणून त्याच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो याच्यामध्ये थिएटर मालकांनी कुठल्या आरोग्याची सिस्टीम लावलेली नाही शासनाने याच्यावर सिस्टीम लावले नाही त्याचं संरक्षण कुठल्या पद्धतीचं केलं जात नाही त्याला हिमाचं संरक्षण नाही आणि म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी कलाकार निर्माण नवीन व्हावेत म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं कला संस्कृत मंत्रालयाकडून की आम्ही या ठिकाणी कला केंद्र कला कलाकार निर्माण करण्यासाठी एक आपण या ठिकाणी परिशिक्षण केंद्र कलाकारांच्यासाठी आपण निर्माण करण्याचा आपण प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत काय तुमची भूमिका काय असणार डी जे सिस्टीम जोपर्यंत महाराष्ट्र शासनानं कला केंद्रांना परमिशन देतानाच आट घातलेली आहे की तिथं ढोलकी तबला पिटी आणि नववारी शाळेचा स्टेज सुरू झाला पाहिजे आणि स्टेज सुरू झाल्यानंतर ना तिथले लोक कला महाराष्ट्राची जपन केले पाहिजे याच्यासाठीच त्याला परमिशन दिले आहे हा डीजे आणि साऊंड स्टेशन हे बेकायदेशीरच आहे हे कायद्यातच नाही आहे परमिशनच नाही आहे आणि म्हणून ते बंद झालं पाहिजे आणि म्हणून हे जर झालं नाही तर भविष्य काळामध्ये आम्ही संबंधित सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही प्राथमिक स्वरूपात असलेलं आंदोलन करेल आणि मग राज्याचं एक मंत्रिमंडळ आता नव्यानेच झालेला आहे आणि त्या ठिकाणी गृहमंत्री असतील राज्याचे कला आणि संस्कृत मंत्री असतील यांच्यासमोर आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी कलाकार वगैरे पहिल्या प्राथमिक स्वरूपात जातील आणि चर्चा करतील नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा